आज आम्ही कलेक्टर महोदयांना विनंती करून ज्या लोकांचा शेतरस्ता आणि जमीन मोजणीची प्रकरणं होती ती सोडवण्यासाठी विनंती केली, तर साहेबांनी आम्हाला बोलवलं आणि जामनेर तालुक्यातील किमान दहा शेतकऱ्यांना या ठिकाणी बोलून त्यांनी स्वतंत्र डेप्टी कलेक्टर साहेबांना, विजय ढगे साहेबांना नॉमिनेट केलं आणि त्यांनी हा विषय प्रत्यक्ष ऐकून घेतला आणि त्या जामनेरच्या तालुके नानासाहेब आगडे साहेबांशी बोलणं झालं. मला असं म्हणायचं आहे की प्रशासकीय अधिकारी पगार घेतात आणि कामं करत नाही, हे भयंकर चूक आहे. आणि म्हणून यासाठी आमच्याकडे एक राजकीय यंत्रणा आहे, ज्या आमदार, खासदार आणि काही लोक मंत्री बनतात. आता जामनेरचं आमदार गिरीश महाजन, ज्यांना आता मंत्री बनवलं आहे, मागच्या वेळेला बी मंत्री होते दोन तीन वेळा, पण हे गिरीश महाजन आपल्या नागरिकांकडे मुळीच लक्ष देत नाही. जिथं बँड वाजला, वाजा वाजला, तिथं नाचायला चालले जातात. मी गिरीश भाऊंचा मुद्दाम या ठिकाणी निषेध करतो की तुम्ही ही फालतू धंदे करण्यापेक्षा शेतकऱ्यांसाठी किमान एक दिवस भूमी अभिलेखला, एक दिवस महसूलला, एक दिवस पंचायत समितीला तुम्ही दिला पाहिजे. तुम्ही हे जे करतात नाच गाणे वगैरे, हे आमदाराचं काम नाही आहे. गिरीश भाऊ, सगळे शेतकरी तुमच्यावर नाराज आहेत आणि यावेळेला सुद्धा तुम्ही कसे निवडून आले हे तुमची कारागिरी आहे, ही बदमाशी आहे, पण लोक यावेळेला तुमच्यावर नाराज आहे. तुम्ही बाकीचे फालतू धंदे करणं, केरळ जाणं, मद्रास जाणं आणि काय ते पेलगाम जाणं, हे बंद करा. तुमची गरज नाही तिथं, ते मिलिटरीचे लोक करून घेतील, पण तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून म्हणतो की देवेंद्र फडणवीस साहेबांना, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही जर एल एल बी आहात, तुम्ही कायद्याचे अभ्यासक आहात, तुमचा जो काही संकटमोचक आहे गिरीश महाजन, आमच्या जामनेर तालुक्यामध्ये मतं घेतात, निवडून येतात, मंत्री बनतात, कामं करत नाहीत, कामं करत नाहीत गिरीश महाजन. आणि म्हणून आम्ही गिरीश महाजनचा कडाडून निषेध करतो की असा आमदार जामनेरवाल्यांना निवडून देणं हा तुमचा मूर्खपणा आहे किंवा तुम्ही पैसे घेऊन मतदान केलेलं आहे किंवा ते ई व्ही एममध्ये हेराफेरी केलेली आहे. आणि म्हणून असं म्हणतो गिरीश भाऊ, थोडंसं भानावर या, लोकांना तुमची चीड यायला लागलेली आहे. आम्ही तुमच्या जे काही दुर्व्यसनी, तुमची काही सवयी आहेत त्याच्यावर आम्ही हायलाईट करत नाही, पण तुम्ही आमदार म्हणून, मंत्री म्हणून कामं केली पाहिजे. मी असं तुम्हाला या शेतकऱ्यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगतो. हे शेतकरी घाबरतात की का आपण जर बोललो तर गिरीश महाजन आपल्याला खोट्या केसेस करतील, पोलिसांमध्ये अडकवतील. ही पण तुमची वाईट सवय आहे, हे बंद करा आणि जनतेची कामं करा असं माझं म्हणणं आहे.